ऐका,
मंडळी, लोकसभा निवडणूक आणि यात्रा जत्रांचा हंगाम एकत्र सुरू असल्याने राजकीय मंडळी याच गर्दीचा फायदा प्रचारासाठी घेत आहेत. शुक्रवारी शिरूर तालुक्यातील वडनेर गावात बैलगाडा शर्यती होत्या. याचवेळी घाटात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आणि शरद पवार गटाचे समर्थक एकाच वेळी पोहोचले. दरम्यान बैलगाडा शर्यती थांबवून भाषणबाजी सुरू झाली. अजित पवार गटाचे शिरूरचे माजी आमदार पोपटराव गावडे यांनी भाषण सुरू केले. मात्र गावडे यांचे भाषण सुरू होण्यापूर्वीच घाटातल्या मंडळींनी तुतारी वाजवण्याचा आग्रह केला. दरम्यान सु समयसूचकता पाहून गावडे यांनी तुतारीचा आवाज ऐका पण घड्याळाशिवाय काही चालत नाही हा डायलॉग मारला. यावर घाटात एकच हशा पिकला. दरम्यान आयोजकांनी मात्र गावची यात्रा आहे, राजकारणाचा विषय काढू नका म्हणत वेळ मारून नेली. पहा नक्की काय घडलं या व्हिडिओमधून.
सर्व मंडळींना माझी विनंती आहे, जरा शांत शांत ऐका, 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 तुतारीचा आवाज ऐका, पण घड्याळाच्या टायमा शिवाय काही चालत नाही, हेही आपल्याला मान्य आहे. त्यामुळे फालतू तुतारी वाजवण्याचा प्रयत्न करू नका.
साहेब, गावची यात्रा आहे, राजकारणाचा विषय नका.
हॅलो, आज खरं.